नमस्कार मित्रांनो, स्वागत आपले आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना या योजनेची आपण या योजनेच्या हप्त्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहात. तर मित्रांनो, घेऊन आलो नवीन अपडेट त्याच्या त्याच्या संदर्भात. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा नोव्हेंबरचा हप्ता हा येत्या तीन ते चार दिवसामध्ये आपल्या खात्यावरती जमा होणार आहे आणि उर्वरित डिसेंबरचा व जानेवारीचा हप्ता संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर महिलांना संक्रांतीनिमित्त खरेदीसाठी हा हप्ता एक दहा जानेवारीच्या आतमध्ये त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर मित्रांनो, जवळपास आपल्याला चार हजार पाचशे साडेचार हजार रुपये हे मिळणार आहे येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये. तर मित्रांनो, याच्यासाठी आपण काय करायचं आहे, ज्या महिलांनी के वाय सी केलेली नाही आहे तर त्यांनी आपली के वाय सी तात्काळ करून घ्यायची, कारण की एकतीस तारखेच्या नंतर के वाय सी बंद होणार आहे. त्यामुळं ज्या महिलांची के वाय सी राहिलेली आहे तर त्यांनी काय करायचं, आपली के वाय सी प्र प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. जर आपण के वाय सी नाही केली तर काय होणार, आपले हप्ते स्टॉप होणार, बंद होऊन जाणार. त्यामुळे आपण लगेच के वाय सी करायची. त्यामध्ये ज्या विधवा महिला व घटस्फोटित महिला होत्या त्यांच्यासाठी के वाय सी सेवा उपलब्ध झालेली आहे. त्यांच्यासाठी जे ऑप्शन आलेलं आहे त्यावरती आपण आपलं ऑनलाईन करायचं आणि उर्वरित डॉक्युमेंट हे जे आहेत ते अंगणवाडीमध्ये जमा करायचे. डॉक्युमेंट मित्रांनो काय आहे तर घटस्फोटित महिलेचं जे कोर्टामध्ये घटस्फोट झाल्याचं प्रम पुरावा असेल तो, स्वतःचा आधार कार्ड आणि स्वतःचं राशन कार्ड हे तीन डॉक्युमेंट आपल्याला अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचे. आणि दुसरा मुद्दा घटस्फ आपल्या विधवा महिलांसाठी तर त्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे तर त्यांचं त्यांच्या पतीचा मृत्यू प्रमाणपत्र कार्ड व आपलं राशन कार्ड हे अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचे. तर मित्रांनो, ज्या महिलांची के वाय सी राहिलेली तात्काळ करून घ्यायची आणि अंगणवाडी सेविकाकडे उर्वरित डॉक्युमेंट जमा करायचे. आपल्याकडे फक्त पाच ते सहा दिवस हे उरलेले आहे, त्यामुळं आपण तत्काळ महिलांनी के वाय सी करून घ्यायची. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ महत्त्वाचे अपडेट्स आल्यावरती आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.